नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Kelwa Beachवर आलेलो आहोत आणि आज घोडा गाडीची राईड करणार आहे. दुसरी गाडी पण राईड करणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही खाणार आहेत गोळा. काय चिले?
गोला.
ठीक आहे, चला आता घोडा गाडीत बसणार आहे.
इकडे बस.
भाव करतो किती आहे बघूयात जरा. तो विचार किती आहे घोडा गाडीचे, विचारतो किती आहे पहिले. चला आता ह्याच्यात बसणार आहेत आम्ही. चल चल, ठीक आहे, चल. हे घोडा गाडीचे मी देतो. चला ओके, चला आम्ही चाललेलो आहे. राईड सुरू झालेलो आहे, सगळे बसलेले आहेत गाडीमध्ये.
आईच्या गावात
चिले बघा, भारी आहे भारी आहे.
असं वाटतं उलट पडू.
लक्षात. हा तुला दाखवू, हा चल, स्वप्नालीला पण घेतोय बोलतो. ठीक आहे, बाकी एक सेकंड हा, मजा येते.
एक नंबर.
आणि किती 30 रुपये पर पर्सन आहे, 180 6 जणांचे. ठीक आहे, चला ऍड करतो. कसं वाटतंय स्वप्नाली पुढे बसून तुला? हा पहिले बसलेली आहे ना, मग सगळं माहिती आहे ना तुला? नाटक करते. ठीक आहे, बीच मागून बीच दाखवतोय. हा चिले आपला आणि हा सोहम आणि हे आपलं बीच. चांगला ठीकठाक मोठा राऊंड आहे. आणि हे दादा चालवत तिकडे गाडी, ते स्वतः. दादा तुमचं नाव काय?
माझं नाव रवींद्र.
रवींद्र टागोर. <laughs> गिन्नी. बीच फार मस्त आहे. इथे आम्ही थर्ड टाइम आले ना, थर्ड टाइम आले आपण. चला ओके, आता ह्याच्यानंतर आपण जाणार आहेत. गाडी चालवणार ना चिले, गाडी देणार आहे.
हा गाडीचा
ते काय 300 रुपये असणार.
ही गाडी ना
हा झालेलं आहे. आता दुसरा आपला जो इकडचा पॉइंट आहे, ती गाडी आम्ही चालवणार आहे. ती काय काय गाडी बोलतात रे त्याला?
काय माहिती स्पोर्ट्स गाडी.
त्या गाडीचं नाव काय? ती स्पोर्ट, ती अशी चालवतो आपण ती ती
त्या गाडीचं नाव काय? ती ती ऐकू चार वाली, ती चार चाकाची.
कोणती बिग गाडी काहीतरी, बिग गाडी. चला बिग गाडी चालवणार आहे आणि त्यानंतर गोळा खाणार आहे आणि तिथेच आपला ब्लॉग एंड होणार आहे. Let's go.
चला आम्ही एन्जॉय.
चिले बोल काहीतरी थोडस, कसं वाटतंय, घोडा कसा पळतोय?
घोडा खूप भारी पळतोय आणि खूप असं आम्हाला मजा येते.
काय काय
30 रुपयात चांगला मोठा राऊंड घेतलाय आम्हाला रवींद्र काकांनी, मजा आली आम्हाला. आता दुसरी ऍक्टिव्हिटी चिलेकडून असणार आहे ही. चिलेचा स्पॉन्सर भेटलेला आहे आम्हाला, याचे मी देतोय ना.
तू आहे साल्या, मग तू आहे, मग सोम देतो.
हा सोम कशाला, ती गोळ्याचे देणार आहे. गोळ्याचे परवडणार आहेत का?
सोम सोम गाड्या.
तो एक पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या. तो फ्रीवाला सांगितलं ना.
चार्जेस किती आहे तिथे?
एकाचे 100 आहेत आणि दोघांचे 150 आहेत.
दोघांचे 150 आहे.
हां, त्याच्यामध्ये चालवायला वगैरे तुम्हालाच राहील, व्हिडिओ फोटो सर्व काढू शकता तुम्ही.
ठीक आहे, ओके, चला thank you. हे कोणाचं आहे रे?
आपलेच आहेत.
आपले आहेत पण ते कोणाचे आहे, म्हणजे कोण?
जेली टाकू ना? हा. हे काय?
मीठ मीठ मीठ,
हा कुठचा आहे? हा जेली आहे.
जेली जेली नाही, गोड लागते ना.
हा नुसता काला खट्टा आहे ना? हा. तुम्हाला काला खट्टा कच्चा कैरी ना? दोन काला खट्टा आणि कच्च्या कैरी पण. दोन्ही.
सो आता आम्ही गोळा खायला आलेले आहेत आणि गोळ्यावाल्याचं नाव आहे फेमस गोळावाला. लास्टवाला दुकान आहे. बघूयात कसा आहे गोळा. बनवताना एकदा दाखवतो तुम्हाला. गोळा आलेला आहे माझा. एक मिनटं गोळा तुम्हाला दाखवतो. हा माझा गोळा काळा काळा खट्टा आणि कच्चा कैरी मिक्स आहे. बघूया टेस्ट करून कसं आहे. ठीक आहे, इथेच थांबवतो व्हिडिओ. व्लॉग जरा पण आवडला असेल व्लॉगला लाईक, चॅनलला सबस्क्राईब. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतील. तर कोणतं जर नवीन लोकेशन असेल तर नक्की मला सांगा, मी तिथे जाण्याचा प्रयत्न करेन. Tata, bye bye.